नमस्कार, जनता अदालत लाईव्ह न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे घरपट्टी टॅक्सचा. मांजरीमधील शिंगोटे पार्क सोसायटीमधील महानगरपालिकेचा कुठलाही कर्मचारी इथे कचरा घेण्यासाठी येत नाही. इथे जे कर्मचारी येतात ते प्रायव्हेट कंपनीकडून त्यांच्या टेंडरनुसार येतात. त्यांच्यानुसार प्रत्येक घराकडून ते 80 ते 100 रुपये कर आकारतात व महानगरपालिका वर्षाला 1800 ते 1900 रुपये कर वसूल करते. जसा महानगरपालिका कर वसूल करते तशी सुविधा इथल्या नागरिकांना दिली पाहिजे अशी नागरिकांची मागणी आहे. याकडे महानगरपालिका अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देऊन इथे कचरा गोळा करण्यासाठी महानगरपालिकेतर्फे कर्मचाऱ्याची सुविधा शिंगोटे पार्क सोसायटी मांजरी या ठिकाणी करून द्यावी अशी मागणी नागरिक करत आहे. जनता अदालत लाईव्ह न्यूज, पुणे.